श्रीराम जय राम जय जय राम. Sadguru shree Brahmchaitanya Gondavalekar Maharaj यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्वनाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त श्री रं. भ. कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक 1 जानेवारी. आजचे बोधवचन: नामात एका आनंदाशिवाय दुसरं काहीच नाही. नाम कोणाला प्रिय नाही? पाळण्यात घालून आपण बाळाचं नामकरण करतो, मोठा समारंभ करतो, पेढे वाटून आनंद साजरा करतो. अनाम्यावर नामाचा शास्त्रोक्त संस्कार करतो. बाळाला त्याच्या नावाने सारखे हाका मारायला लागतो. काही काळाने बाळ नाव ऐकल्यावर प्रतिसाद देतो. नाव ऐकल्यावर तो हसतो, हातपाय हलवतो, त्याला आनंद होतो, आपल्यालाही आनंद होतो. बाळाला म्हणजे त्या अनाम्याला नाम ऐकल्यावर आनंद होतो आणि नामकरण करणाराही आनंदी होतो. नामसंस्कार आनंदाचा आणि नामव्यवहारही आनंदाचाच. माणसाची काय कथा, पाळीव प्राण्याचीही तीच अवस्था. मोत्या अशी हाक ऐकल्यावर कुत्रा धावत येतो, ढवळ्या पवळ्या गाढी ओढतो, कपिला पान्हा सोडते. प्राण्यांनाही त्यांचं ठेवलेलं नाव प्रिय असतं. आपल्या धर्मात विवाहात नववधूचं नाव ठेवताना केवढी उत्सुकता असते. कान टवकारून सगळेच नाव ऐकायला गर्दी करतात. नाव ठेवताना तोंडही गोड करतात. त्या नावाच्या मागे सौभाग्यवती हे बिरुद लावताना नववधूला धन्यता वाटते. उखाण्यातून नाव घेताना तर केवढा सोहळा. तरुणापासून तो म्हाताऱ्यांपर्यंत मोठी अहमहमिका लागते. प्रतिभेचा मोठा विलास पाहायला मिळतो. प्रतिभा जागी होते. उखाणा संपल्यावर केवढा हास्यकल्लोळ आणि आनंद. आपल्या प्रिय व्यक्तीच्या नावाभोवती प्रतिभेची महिरप काढण्याचा एक भावभरा प्रसंग.
नाम म्हणजे आनंद. शाळेच्या बक्षीस समारंभात नाव पुकारल्यावर केवढा आनंद होतो. यशाची शिखरं गाठताना नावाची उंची वाढत जाते, त्याला आकाशाची सीमा. नाव आनंद देतं. नावासाठी प्रगतीची दालनं खुली होतात. जीवनाच्या अनेकविध क्षेत्रात अशी नावं काळावर कोरली जातात. मरावे परी कीर्तिरूपी उरावे हे समर्थ वचन सार्थ होते. मृत्यूनंतरही नावाचा उच्चार केला तरी त्या व्यक्तीचं सारं कर्तृत्व डोळ्यासमोर येतं. राम, कृष्ण, वाल्मिकी, व्यास, हनुमान इत्यादी पौराणिक नावं घ्या. शिवाजी, राणा प्रताप, सुभाष इत्यादी ऐतिहासिक नावं घ्या. कालिदास, भवभूती अशी साहित्यिकांची नावं घ्या. न्यूटन, जगदीशचंद्र असे शास्त्रज्ञ, ज्ञानेश्वर, रामदास असे संत घ्या. नावाबरोबर सगळं चरित्र आठवतं. व्यक्ती जाते, नाम राहते. नामाचं हे महात्म्य प्रापंचिक क्षेत्रातलं झालं. आध्यात्मिक क्षेत्रात नाम महात्म्य अपार आहे. अध्यात्म हा आनंद सागर आहे. ब्रह्मांडाच्या उत्पत्तीचा तो मूळ स्रोत आहे. चराचर स्थूल आहे, तो स्रोत सूक्ष्म आहे. त्याला नाव नाही. तो आनंद रूप आहे, सुख समाधान रूप आहे, तो परमशांती रूप आहे. त्या अनाम्याला अनुसंधानाच्या पाळण्यात घालून संतांनी त्याचं नामकरण केलं. तो परमानंद रूप आहे. त्याचं नाव त्या परमानंदाला चिकटलेलं आहे. रामामागे रामायण चिरंतन आहे. म्हणून नामात एका परमानंदाशिवाय दुसरं काहीच नाही. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.